तुम्ही जर मोडली नाही तर तिथे ट्रम्प बसलाय मोदीची कंबारडं मोडायला. आता ट्रम्पनी जर असताना का मोदीचं कंबारडं मोडलं तर तुमचंही कंबारडं मोडलं हे लक्षात घ्या. तेव्हा आता झळ जर पोचू द्यायची नसेल, महागाईची झळ जर पोचू द्यायची नसेल तर तुम्हाला असणारा मोदीचं कंबारडं मोडण्याच्या पलीकडे पर्यायच राहिला नाही हे लक्षात घ्या. आपल्या इथे देवांची चर्चा होते, त्याच्या पलीकडे दुसरी कुठली चर्चा.